Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
सर्पमित्र व डॉक्टरांच्या तत्परतेने सर्पदंश झालेल्या तरुणाचे प्राण वाचले. ही घटना तेरा ऑगस्ट रोजी रायगाव येथे समोर आली. पहाटे चार वाजून दहा मिनिटांनी रायगाव येथील मुकुंद थोरवे, वय वर्ष पंचवीस, झोपेत कूस बदलत असताना त्यांचा हात शेजारून जात असलेल्या विषारी जातीच्या नागावर पडला. दरम्यान नागाने त्याला कडकडून दंश केला व शेजारी ठेवलेल्या बॅगमध्ये जाऊन लपला. यावेळी मुकुंद यांचे बंधू संतोष थोरवे यांनी तत्काळ याची माहिती सर्पमित्र विनय कुलकर्णी यांना दिली. त्यावेळेस विनय कुलकर्णी पहाटे साडेतीन पासून टिटवी या गावात संतोष तनपुरे यांच्या घरी निघालेल्या नागाचा शोध घेत होते. तेथील नागाला रेस्क्यू करून पुढील दहा मिनिटातच त्यांनी रायगाव गाठले. तेथे साडेचार फूट लांबीचा नाग आढळून आला, ज्याने मुकुंद याला दंश केला होता. त्याला रेस्क्यू करून विनय कुलकर्णी यांनी तत्काळ ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर उमेश साळवे यांना संपर्क साधून सर्पदंश झालेल्या रुग्णाला घेऊन येत असल्याचे कळवले. विष प्रतिरोधक औषधाची तयारी करून ठेवायला सांगितले आणि पुढील वीस मिनिटातच रुग्णाला घेऊन ग्रामीण रुग्णालय लोणार येथे दाखल केले. त्यानंतर डॉक्टर समाधान ढाकणे व डॉक्टर उमेश साळवे यांनी रुग्णावर उपचार सुरू केले. विष प्रतिरोधक लस लावून पुढील अद्ययावत उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात रेफर केले. यात स्टाफ उर्मिला वीर, अनिता खरे, निलेश वाघ आणि किसन टेकाळे यांनी मोलाचे सहकार्य केले. सद्यस्थितीत रुग्णांची तब्येत सुधारत असून धोक्याच्या बाहेर असल्याची माहिती रुग्णाच्या नातेवाईकांनी दिली. मुख्यतः सर्पमित्र विनय कुलकर्णी यांनी केलेल्या मोलाच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. पावसाळ्याच्या दिवसात सापांचे घरात शिरण्याचे तसेच सर्पदंशाचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढते, कारण याच काळात सापांचे पिल्ले सुद्धा अंड्यातून बाहेर पडतात आणि पाऊस चालू झाल्यावर साप कोरड्या जागेच्या शोधात किंवा भक्ष्याच्या शोधात घरात येतात. असे साप घरात न येण्यासाठी दरवाजांना कुठेही फट सांद नाही राहिली पाहिजे याची काळजी घेणे गरजेचे आहे. तसेच जमिनीवर झोपताना मच्छरदाणी लावून झोपावे, अंधारात बाहेर जाताना हातात बॅटरी घेऊन जावे, शेतात जाताना पायात गमबूट घालून जावे असे आवाहन सर्पमित्र तसेच निसर्ग मल्टीपर्पज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विनय कुलकर्णी यांनी केले.